अकोल्यात नैसर्गिक राखी बनवण्याची अभिनव कल्पना, अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी तयार केली नैसर्गिक राखी. रक्षाबंधनाचा उत्सव पर्यावरणपूरक साजरा. अकोल्यातील राधाकृष्ण तोष्णीवाल महाविद्यालयात रक्षाबंधनाच्या निमित्ताने अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी नैसर्गिक साहित्याचा वापर करून पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या. या उपक्रमात कडधान्य, विविध नैसर्गिक फुले आणि पानांचा वापर करण्यात आला. पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत विद्यार्थ्यांनी आपली सृजनशक्ती वापरत सुंदर राख्या साकारल्या. हा उपक्रम सण साजरा करताना पर्यावरणाची जपणूक कशी करता येईल याचा आदर्श ठरला. महाविद्यालय प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले असून भविष्यात अशा उपक्रमांना प्रोत्साहन देण्याची तयारी दर्शवली आहे.
अनिका मुरतळकर, मी आर I T कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आज आमच्या कॉलेजमध्ये राखी कॉम्पिटिशन अरेंज करण्यात आली होती. फोटोज वगैरे सेल्फी काढण्यापुरतीच मर्यादित आहे, परंतु आजच्या जनरेशनला राखी का सेलिब्रेट करतात ते कळायला हवं, म्हणून मी माझ्या राखीद्वारे एक मेसेज दिलेला आहे की राखी का सेलिब्रेट करतात. युद्धादरम्यान जेव्हा कृष्णाला जखम झाली होती तेव्हा द्रौपदीने तिच्या पद पदर पदराचा हे फाडून कृष्णाला बांधला होता, ज्यामुळे जे की एक प्रेमाचं प्रतीक आहे, ज्याच्यातून कृष्णाने तिला वचन दिलं होतं की मी आयुष्यभर तुझी तुला प्रोटेक्ट करणार, तुझी रक्षा करणार, म्हणून रक्षाबंधन हा सण सेलिब्रेट केला जातो.
Shri R I T college of science अकोलाच्या अंतर्गत डिपार्टमेंट ऑफ बॉटनीच्या विद्यार्थ्यांनी, यू जी तसेच पी जीच्या विद्यार्थ्यांनी या पर्यावरणपूरक राखी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला. जवळपास अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अ, सहभाग नोंदवलेला आहे आणि वि- अ, अशा पर्यावरणपूरक अ, राखी त्यांनी इथे प्रेझेंट केलेल्या आहे. आमच्या डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर अंजली सांगोले मॅडम ह्या इथे कन्व्हेनर होते आणि अ, प्राध्यापिका बडगुजर मॅडम, डॉक्टर मडावी सर या ही आमची अ, ते प्राध्यापक मंडळी यांनी या कॉम्पिटिशनमध्ये सहकार्य केलेले आहे. मी डॉक्टर प्रमोद खडसे, विभाग प्रमुख या नात्यानं त्यांचं इथे अभिनंदन करतो आणि जवळ मुख्यतः आमचे विद्यार्थी जे जवळपास बी एस सी आणि एम एस सीचे विद्यार्थी होते, त्यांनी पर्यावरणपूरक अतिशय चांगल्या कन्सेप्ट त्यांनी इथे मांडलेले आहेत. जवळपास त्यांनी कडधान्य वापरलेले आहेत जे पर्यावरणपूरक आहेत. अशा प्रकारच्या इथे त्यांनी राखी प्रस्तुत केलेली आहे.